नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, गावी आलेले आहे म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत गावाकडीलच काहीतरी रेसिपी शेअर करूया. त्यासाठी आज मी तुमच्यासाठी म्हणजेच गावरान अशा अळूच्या पानांच्या वड्या कशा बनवायच्या, सोबतच ह्या वड्या संपेपर्यंत कुरकुरीत राहणार, तेल अगदी पिणार नाही अशा ह्या कुरकुरीत अळूच्या पानांच्या वड्या कशा बनवायच्या आणि नेहमीपेक्षा आगळ्या वेगळ्या म्हणजेच अगदी नवीन पद्धतीच्या. नेहमीप्रमाणे म्हणजेच नेहमी आपण अळूच्या पानांना पीठ लावून फोल्ड करतो किंवा घडीच्या बनवतो. आज आपण याच अळूच्या पानांना बारीक असं चिरून घेऊन अगदी नवीन पद्धतीच्या वड्या बनवायच्या आहेत. याचीच रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. मंडळी, पानं मी इथं देठासकट लांब अशी चिरून घेतलेली होती. पानं ही घरचीच आहेत. त्यानंतर इथं पानांपासून देठ वेगळं करून घेऊया. देठ कापून घेतलेला आहे. सर्व पानांची देठं इथं कापून झालेली आहेत. पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं एक परात घेतलेली आहे मोठी. विळीचा वापर करून दोन्ही हातांच्या मदतीने पानं मी असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक चिरून घेणार आहे. आपण नेहमीप्रमाणे किंवा मी सांगितल्याप्रमाणे नेहमी आपण अळूच्या पानांच्या वड्या फोल्ड करून बनवतो. आज आपण हे पानं चिरून बनवणार आहोत. सर्व पानं मी तर अशाच प्रकारे चिरून घेणार आहेत. आता त्यानंतर पानं इथं माझे सर्व चिरून झालेले आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, ओवा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर इथं अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवले होते. संपूर्ण पाणी यामधील निघून गेलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण छान असं हे मिक्स करून घेऊया, याचं कणिक मळून घेऊया. मंडळी, ज्या पातेल्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण मिक्स करण्यासाठी घेतलं होतं त्यामध्ये हे संपूर्ण मावत नाहीये. त्यासाठी एका परातीमध्ये संपूर्ण मिश्रण हाताच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया. इथं मी चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे, पण ते तुम्हाला दाखवायचं विसरलेले आहे.
अधूनमधून पाण्याचा थोडासा शिपका देऊन इथं आपण याचं घट्ट असं कणिक मळून घेणार आहोत. वड्या कुरकुरीत होण्यासाठी आपण याचं कणिक घट्ट असं मळून घेणार आहोत. तर मंडळी इथं आपलं वड्याचं कणिक तळत तयार आहे. मी इथं उकडीची चाळण घेतलेली आहे. उकडीच्या जाळीला मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं जे कणिक आपण तयार करून घेतलं आहे, मळलेलं आहे, ते तळ हातावरती घेऊन लांब असा रोल करून घेतलेला आहे. म्हणजेच या कणकेचे दोन समान असे भाग करून घेतले आणि या वड्या बनवण्यासाठी फक्त दोन लांब असे रोल करून घेतलेले आहेत. दोन्हीही रोल चाळणीमध्ये मी इथं ठेवलेले आहेत. त्यानंतर इथं चुलीवर एका पातेल्याला मी छान अशी माती लावून घेतलेली आहे. ओली माती लावून घेतली की पातेलं किंवा जे भांडं आहेत ना आपण चुलीवर वापरतो ते जास्त जळत नाही किंवा घासण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही किंवा ते जास्त काळंही पडत नाही. आता त्यानंतर इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्यावरती मी इथं उकडीची चाळण ठेवलेली आहे. त्यावरती झाकण ठेवलं आहे. 15 ते 20 मिनटं आपण छान अशा ह्या वड्या वाफाळून घेऊया, उकडून घेऊया. एका चाकूच्या मदतीने आपण ह्यामध्ये वडीमध्ये चाकू खुपसून पाहूया आणि बघूया ह्या वड्या आपल्या तयार आहे की नाही. पीठ अगदी चाकूला चिकटलेलं नाही आहे तर समजून घ्या आपल्या वड्या छान अशा इथं वाफाळलेल्या आहे. वड्या थंड झाल्यानंतर अगदी सुरीच्या साहाय्याने छान अशा पातळ मी इथं चिरून घेतलेल्या आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे 15 ते 20 मिनटं वड्या थंड झाल्यानंतरच इथं सुरीच्या साहाय्याने तुम्ही कापून घ्या. त्यानंतर मी इथं तळण्यासाठी देखील चुलीचाच वापर केलेला आहे. चुलीवरती मी इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छान असं तेल तापून घेतलं की त्यामध्ये तेलामध्येच आपण ह्या अळूच्या पानांच्या वड्या एक एक करून सर्व तेलामध्ये सोडूया. त्यानंतर इथं अलटून पलटून झाऱ्याच्या साहाय्याने छान अशा लाल रंगावरती, ब्राऊन रंगावरती अगदी कुरकुरीत तळेपर्यंत छान अशा तळून घेऊया. तर मंडळी चुलीवर तळतोय तर गॅसवर तळताना गॅस आपण मध्यम आचेवरती ठेवतो, पण इथं चुलीवरती चुलीचा जाळ अगदी कमी जास्त होतो, त्यासाठी इथं वेळ थोडा कमी जास्त देखील लागू शकतो, यात मात्र शंका नाही. तर इथं मंडळी मस्त अशा लाल रंगावरती सर्व अळूच्या पानांच्या वड्या मी छान अशा इथं तळून घेतलेल्या आहे. याच प्रकारे मी उरलेल्या अळूच्या पानांच्या वड्या यामध्ये तळण्यासाठी टाकलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व अळूच्या पानांच्या वड्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर मंडळी बघा इथं सर्व अळूच्या पानांच्या वड्या इथं मी तळून घेतलेल्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे चुलीला जाळ हा कमी जास्त आहे, त्यासाठी इथं तळण्यासाठी वेळही अगदी कमी जास्त होऊ शकतो.
सर्व वड्या छान अशा कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत बघा. आणि गॅसपेक्षा चुलीवरची चव ही दुप्पट म्हणजेच खायला ही अप्रतिम लागते. तर बघू शकता एकसारख्या रंगावरती मस्त छान अशा कुरकुरीत आपल्या अळूच्या पानांच्या वड्या, गावरान अळूच्या पानांच्या वड्या आपल्या तयार आहेत. मंडळी, या अळूच्या पानांच्या वड्या तुम्ही प्रवासामध्ये देखील अगदी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात, तुम्ही सोबत नेऊ शकता किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी एखादी डाळ भात किंवा भाजी बनवलेली असेल तर तोंडी लावण्यासाठी अशा ह्या तुम्ही अळूच्या पानांच्या वड्या नक्कीच बनवा. तर मंडळी बघा, इथं मी फक्त डाळीचं पीठ म्हणजेच फक्त बेसन पीठ वापरलेलं होतं. जर तुम्हाला तांदळाचं पीठ जर अवेलेबल झालं तर तुम्ही याच्यामध्ये ते देखील घेऊ शकता. त्यानेही अळूच्या पानांच्या वड्यांना कुरकुरीतपणा अजून छान असा येतो. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.